तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज चाललोय चिंबोरी पकडायला, एकटाच आहे. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो. बघा, आपली झिली टाकून झालेली आहेत. तर आता पाणी आल्यानंतर आपण खाली उतरवू. सोबत प्रीतम आलेला आहे व्हिडिओ काढासाठी. तर आता आपली 15 मिनटं झालेली आहेत. तर आता बघूया आपल्याला झिल्याना चिंबोरा आलाय काय. पहिलाच आलाय, पण तो येडा चिंबोरा आहे. याला आपण सोडणार आहोत. हा घेत नाही आपण, त्यामुळे सोडणार आहे. हा बघा, आलेला आहे. मस्त मस्त साईज आहे, मीडियम साईजचा आहे चिंबोरा. हा बघा, छोट्या साईजचा आलेला आहे. घेऊ आपण याला. अरे शाबास, कुर्ली काढलेली आहे, कुर्ली मस्त दादाने. बघा, कुर्ली आले एक नंबर. ठीक आहे. या काय एवढं याला काय घेणार? आला आला आला, मस्त साईज आहे, मीडियम साईजचा. हो, कुर्ली कुर्ली कुर्ली, कवटाची कुर्ली कसली आहे बघा. टाकी. टाकी. तर आपले चिंबोरी पकडून झालेले आहेत. तर आज काही जास्त भेटली नाही, दोन तीनच भेटली. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आजची चिंबोरी बघा, एवढीच भेटली आज. आजचा दिवस गेला फुकट.